घाटगे साहेब आपल्याला विनंती करतो, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सन्माननीय चेअरमन माधवरावजी घाटगे साहेब यांचं.
आजचा एक आगळा आणि वेगळा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा हा बऱ्याच दिवसानंतर महामेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी आमचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, उच्च तंत्रज्ञान संसदीय कार्यमंत्री महाराष्ट्र राज्य, काही कारणाने थोडा वेळ होतोय, पण मला वाटतंय थोड्याच वेळात त्यांचं आगमन होतंय. तोपर्यंत आम्ही सगळेच भाषणं आमची आटपून घेतो की आल्यानंतर दादांना भरपूर वेळ तुमच्याशी संवाद साधावा, अशा पद्धतीनं आमचं नियोजन नवीन पद्धतीनं झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी अजून उपस्थित होणारे खासदार धनंजय महाडिक साहेब, राज्यसभा सदस्य, आमदार राहुल आवाडे साहेब, विधानसभा सदस्य, आमदार डॉक्टर अशोकराव माने या शिरोळचे सुपुत्र आणि त्याचप्रमाणे श्री सुरेश हळवणकर साहेब, महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष, तसेच Rahul Ghatge, executive director Gurudatt sugars, Savkar Madnaik, आमच्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेलं एक खंद आणि खंबीर नेतृत्व, त्याचप्रमाणे रजनीताई मगदूम, माजी चेअरमन पंचगंगा साखर कारखाना, राजवर्धन निंबाळकर जिल्हा अध्यक्ष कोल्हापूर भारतीय जनता पक्ष, रामचंद्र डांगे माजी नगराध्यक्ष कुरुंदवाड नगरपालिका, तसेच विजय भोजे माजी जिल्हा परिषद सदस्य, डॉक्टर अरविंद माने माजी नगर नगरसेवक शिरोळ नगरपालिका, तसेच आमच्या गुरुदत्त साखर कारखान्याचे सर्व संचालक, दत्त नागरी पतसंस्थेचे सर्व संचालक मुकुंद गावडे भा भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष, शिरोळ जयसिंगपूर शिरोळ कुरुंदवाड नगर परिषद सदस्य, शिरोळ तालुक्यातील सरपंच ग्रामपंचायत सदस्य, सहकारी संस्थेचे पदाधिकारी, शिरोळ जयसिंगपूर कुरुंदवाड शहर मंडळ अध्यक्ष, भाजप व ग्रामीण पदाधिकारी डॉक्टर नीता माने माजी नगराध्यक्ष जयसिंगपूर नगरा नगरपालिका परिषद, भगवानराव काटे, भाजप जिल्हा अध्यक्ष अरुणराव इंगवले, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मिलिंद साखरपे, शैलेश अडके. आज दोन कार्यक्रम एकाच वेळी होत आहेत. एक आलास अकिवाट पुलाचं तेवीस कोटीच्या पुलाचं भूमिपूजन समारंभ चंद्रकांत दादांच्या हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा महामेळावा या नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बा बाबतीत त्याच पद्धतीनं होत आहे. मला पहिल्यांदा त्या अकिवाट आलास पुलाबद्दल मला थोडंसं बोलावं लागेल. आमच्या कारखान्याच्या महापुराच्या काळात दोन हजार पाचचा महापूर असेल, दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार एकवीस असेल किंवा दोन हजार चोवीस असेल, या महापुराच्या काळामध्ये बरीच पूरग्रस्त मंडळी यायची आणि बऱ्याच भागातली आपले आपली काही दुःख असतील, वेदना असतील, काही संकट असतील, त्या पंधरा दिवसाच्या कारकिर्दीत सांगायचे. त्यातलेच ह्या जी काय नदी पलीकडची सात आठ गावं, सात गावं, औरवाड, गौरवाड, बोमडाळ, आलास, शेडशाळ, गणेशवाडी आणि कवठेगुलंद, त्या सात गावाला एक प्रकारे बेटाचं स्वरूप होत होतं. पलीकडे तुम्हाला कर्नाटकात कागवाड कागवाड साईडला सुद्धा जाता येत नव्हतं आणि नरसिंहवाडीचा पूल बुडल्यामुळं तिकडेही येत येता येत नव्हतं. आणि महापुरात त्यांचं म्हणणं, तुमच्या कारखान्याचा आम्हाला मोठा आधार आहे, मग मला जनावरं वगैरे घेऊन जायला अर्जंट अगदी इमर्जन्सी काही झालं तर पाच सहा तासामध्ये आपल्याला जर जायचं झालं तर हा आलास अकिवाट पूल जर तुम्ही केला तर बरं होईल. ही दोन हजार पाच पासूनची मागणी आमच्याकडे होती. मग दोन हजार पाचच्या मागणी झाली, परत दोन हजार एकोणीसचे पूर महापूर आला, त्यातही मागणी आली. त्यावेळेला पालकमंत्री कोल्हापूर जिल्ह्याचे चंद्रकांत दादा होते. आम्ही मी म्हटलं ही पूरग्रस्तांची मागणी आहे दादा, आमच्या कारखान्यासाठी वाहतूक करायला हे करायला सोपा मार्ग जरी असला पण सगळ्यात मोठी मागणी त्या सात गावची मागणी आहे आणि ह्या महापूरग्रस्त ज्या लोकांना एक दिलासा द्यायसाठी तुम्ही आम्हाला एक काय बजेट येते ते येऊ दे, आपण आपल्याला एक आपल्याला आमच्या शिरोळ तालुक्यासाठी मोठी मदत होऊन जाईल. आणि सातत्याचा पाठलाग केल्यानंतर चंद्रकांत दादांनी ते होकारार्थी त्यांच्याकडनं शब्द आले, माधवराव हा पूल मी करून देतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी मंजुरी दिली पी डब्ल्यू डी मिनिस्टर असताना, आणि मंजुरी दिली आणि तेवीस कोटीचा पूल शिरोळ तालुक्यासाठी मंजूर केला. तर आलास अकिवाट, तर त्या पुलामुळं काय होऊ शकतं, तर तुमची वाहतूक सुलभ झाली. आज जवळजवळ आठ ते दहा किलोमीटरचा फेरा तिकडल्या साईडला जायचं झालेल, टाकळी टाकळीवाडी साईडला, तर आठ ते दहा किलोमीटरचा फेरा वाचला, तेवढं तुमचं पेट्रोल वाचलं, डिझेल वाचलं. तर त्या त्याचप्रमाणे तुम्हाला काय महापुराची जर अगोदर हे आली, माहिती आली की बाबा हे पाणी फार चढणार आहे, तर त्या पुलावरनं पलीकडे गेलं की तुमचं अकेवाट आलं, आणि अकेवाट म्हणजे जवळ टाकळीवाडीचा माळ आला. टाकळीवाडीच्या माळावरनं आमच्या कारखान्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आम्ही त्यांचं जे काय महापूरग्रस्त असतील त्यांचं सगळं आपण जेवण खाण हे किंवा जनावरांचा चारा सगळ्या प्रकारची सोय आज चारी महापुरामध्ये केलेली आहे. आणि हेही सरकारचा एकही रुपया न घेता केलेला आहे. तर त्याचप्रमाणे तुम त्यांची सेवा करायचं आम्हाला संधी प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच लोकांचं टाकळीवाडीच्या माळावर गेला तुम्ही, मग हे दत्तवाड, गोसरवाड, बाकीची जी गावं आहेत अगदी कोल्हापूरपर्यंत आणि पलीकडं कर्नाटकमध्ये गेला तर निपाणी असेल, सदलगा असेल, एकसंबा असेल, ह्या सगळ्या गावातनं तुम्हाला जायला एंट्री होती. कारण महापुरामध्ये तुम्ही त्याच भोवती पाणी सगळं असल्यामुळं तुम्हाला कुठंच जाता येत नव्हतं. तर दादानी एक एवढं मोठं कार्य करून शिरोळ तालुक्यावर एक मोठं उपकारच केलेत असं आमचं म्हणणं आहे त्याच्यात. कारण जनतेची नाडी काय, जनतेच्या नेमक्या समस्या काय, त्याच्यावरती चंद्रकांत दादांनी हे सोल्युशन काढलेलं आहे. आणि आत्तापर्यंतच्या दहा वर्षाच्या काळामध्ये, आज दहा वर्ष मी भारतीय जनता पक्षाची पार्टीमध्ये आहे, तर ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये चंद्रकांत दादांनी जवळजवळ पंच्याऐंशी कोटीची आमची कामं केली आणि एक वीस कोटीचं काम आता चंद्रकांत दादांच्या जवळ आहे. आता दादा आल्यानंतर सुद्धा आमची वीस कोटीच्या रस्त्यांची मागणी आम्ही निश्चितपणानं करणार आहे. मला असं सांगावंसं वाटतं की आत्तापर्यंतची जे काय पंच्याऐंशी कोटीची कामं केलीत ती थोडीशी मला सविस्तरपणानं असं सांगावंसं वाटतं. तर त्याच्यात आज मजरेवाडी राज्यमार्ग दोनशे, मजरेवाडी ते गुरुदत्त कारखाना, टाकळीवाडी, गोसरवाड, कळंबावाडी, नदी पाणवठा कर्नाटक राज्य हद्दीपर्यंत ते जवळजवळ एकतीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपये त्यावेळेला मंजूर केले आणि त्याच्यावरती पैसे पण खर्च पडलेले आहेत. त्याचप्रमाणे कवठे गोलन ते आलास अकिवाट टाकळीपर्यंतचा रस्ता, त्या रस्त्यासाठी सहा कोटी एकोणीस लाख रुपये खर्च पडलेले आहेत. त्याचप्रमाणे घोसरवाड मराठी शाळा ते हेरवाड मजरेवाडी ते कुरुंदवाड जवळजवळ अकरा कोटी चौऱ्याऐंशी लाखाचे रस्ते मंजूर झाले आणि त्याच्यावरती खर्च पडलेत. त्याचप्रमाणे चिंचवाड ते दत्त कारखाना, शिरोळ बस्तवाड अकिवाट राजापूर ते खिद्रापूरपर्यंत अकरा कोटी पन्नास लाख. त्याचप्रमाणे शेवटचं जे आता मी बोललो, अकिवाट आलास कृष्णा नदीवरचा मोठा पूल जवळजवळ तेवीस कोटी, असे जवळजवळ चौऱ्याऐंशी कोटी अडतीस लाख रुपये हे चंद्रकांतदादांच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यामध्ये आलेले आहेत. त्याचप्रमाणे ह्या चंद्रकांतदादांच्या माध्यमातून आणि आमच्या प्रयत्नातनं हे चार एकोणीस जे प्रमुख ग्रामीण मार्ग होते त्याचं चार जिल्हा मार्गामध्ये M J M D R रोडमध्ये रूपांतरित केलं आणि त्याच्यावरती हे सगळे पैसे खर्च झालेले आहेत. आणि आता वीस कोटीची रस्त्याची कामं मंत्रालयामध्ये पेंडिंग आहे, त्याचाही आमचा सातत्यानं पाठलाग चालू आहे. त्याचप्रमाणे या तालुक्यासाठी दादांनी तर योगदान मोठं केलेलंच आहे, त्याचप्रमाणे शासनाच्या काही योजना मला सांगावीशा वाटतात. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षानं पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत वर्षाला शेतकऱ्याला बँक खात्यावर सहा हजार रुपये, तसंच राज्य सरकारच्या नमो योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये वर्षाला सरकारकडून किसान योजनेखाली द्यायला लागले. त्याचप्रमाणे केंद्र सरकारच्या उज्ज्वल गॅस योजनेतून देशातील पंधरा कोटीहून अधिक महिलांना मोफत गॅस सिलेंडर देऊन स्वयंपाकाच्या धुरापासून त्रासापासून वाचवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पाच लाखापर्यंतचा वैद्यकीय उपचार मोफत केला आहे. यामध्ये जवळजवळ एक हजारहून अधिक शस्त्रक्रिया उपचारांचा समावेश केलेला आहे पाच लाखाच्या अंतर्गत. पी एम सूर्यघर योजनेअंतर्गत तीन किलोवॅटपर्यंत सोलर पॅनेल घेणाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर रुपयांचे विशेष अनुदान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे राज्य शासनानं राज्यातील ज्येष्ठ नागरिक दिव्यांग श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेतील सर्व पेन्शनधारकांना पंधराशे रुपयाची जी पेन्शन योजना होती ती अडीच हजार रुपये केलेली आहे.
त्याचप्रमाणे मराठा समाजातील तरुणांना विविध उद्योगधंदे सुरू करण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज योजना चालू केलेला आहे, जेणेकरून मराठा समाजातला तरुण स्वतःच्या पायावर उभं राहू शकेल. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजनेतनं राज्यातील पासष्ट वर्षावरील नागरिकांना महाराष्ट्र व देशातील अनेक तीर्थक्षेत्रे दाखवण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालकल्याण विभागाने सुरू केलेल्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत राज्यातील माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत आहे. या सगळ्या योजना या भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारनं केलेल्या आहेत. ह्या सगळ्या मेळाव्याचा उद्देश असा, आपणच केलेलं काम इतकं प्रचंड आहे, मोठं आहे, तर ते लोकांच्यापर्यंत पोचवा. ह्या नगरपालिकेच्या तीन नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकामध्ये तुम्ही सातत्यानं प्रयत्न करून हे घरोघरी जाऊन ह्या योजना तुम्ही जर नागरिकांना सांगितला, लोकांना सांगितला, तर निश्चितपणानं शिरोळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाला उज्ज्वल चांगलं आहे, उज्ज्वल भवितव्य आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आता निवडणुकीच्या बाबतीत काही लोकांचं म्हणणं आहे स्वतंत्र लढवा, महायुतीतनं लढवा, तर आम्ही आमचा तर प्रस्ताव आहे महायुतीमधनं लढवायचा. समोरच्या बाजूनं कितपत प्रतिसाद येतोय बघूया, त्या पद्धतीनं ठरवू. मगाशी बाळ निंबाळकर बोलले की काय त्या प्रतिसाद त्या लोकांच्याकडनं येतोय बघूया. आमची हा भारतीय जनता पक्षाचा संदेश, केलेलं कार्य, लोकांच्यासाठी केलेला लोकसेवक म्हणून लोकांच्यासाठी केलेलं काम हे घरोघरी जाऊन पोचवावं, एवढं मी बोलून माझं मी दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे शिरोळ तालुक्याचं स्पष्ट आणि खंबीर नेतृत्व सन्माननीय घाटगे साहेबांच्या संवादानंतर मी विनंती करतो सन्माननीय आमदार माननीय अशोकरावजी माने बापू आपल्याला की या निमित्तानं आपण या शिरोळ तालुक्यातल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधावा. सन्माननीय आमदार अशोकरावजी माने बापू आपल्याला विनंती करतो. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया दलित मित्र आमदार डॉक्टर अशोकरावजी माने बापू यांचं. सन्मान.